सोलापूर बार असोसिएशनचे नवनिर्वाचित पदाधिकारी अध्यक्ष ॲडव्होकेट बाबासाहेब जाधव, उपाध्यक्ष ॲडव्होकेट रियाज शेख, सचिव ॲडव्होकेट बसवराज हिंगमिरे, खजिनदार ॲडव्होकेट अरविंद देडे, सहसचिवा ॲडव्होकेट मीरा सिंग यांचा माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, खासदार प्रणिती शिंदे यांच्या हस्ते सत्कार करून त्यांच्या पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा देण्यात आल्या. तत्पूर्वी सोलापूर जिल्हा न्यायालयात उपस्थित राहून माजी गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी मतदान देखील केले होते. यावेळी शहर काँग्रेसचे अध्यक्ष चेतनभाऊ नरोटे, माननीय नगरसेवक रियाजभाई हुंडेकरी, ॲडव्होकेट शुभम माने, कोमोरो सय्यद, वाहिद विजापुरे, ॲडव्होकेट बशीर शेख, खालील कादरी, समीर हुंडेकरी, तिरुपती परकीपंडला, नासिर शेख, मुसा जहागीरदार, अंबादास म्हेत्रे, गैबी पठाण, यासीन शेख आदी मान्यवर उपस्थित होते.